मी प्रभावती पाटील, आम्ही कोल्हापुरामध्ये राहतो.
मी तर कोल्हापूरमध्ये राहते. माझं नाव आहे राणी शंकर लाखे.
नमस्कार, मी तर कोल्हापूरमध्ये राहते. माझं नाव मीना आनंद पाटील आहे.
माझं नाव माधुरी स्वप्नील निपाणीकर, मी कोल्हापूरमध्ये राहते.
नमस्कार, मी दुर्गा लाखे, कोल्हापूरमधून बोलते.
माझं नाव सविता अमर डावाळे, मी कोल्हापुरात राहते.
अक्काताई गोविंद लाखे, इथं कोल्हापुरात राहतोय.
मी कोल्हापूरमध्ये राहते. नमस्कार, माझं नाव गीता सागर पाटील.
पहिले शौचालय नव्हते, सरकारी होते, त्याच्यामुळे त्रास व्हायचा खूप.
असं गरमीच्या वेळेला त्रास व्हायचा खूप.
त्यावेळी रॉक घासलेट नसते काय, त्याच्यावर करायचे आम्ही.
तकलीफ होती, लाकडं आणायची, इचून आणायची, इचून असल्या पैसे असल्या इचून आणायचे, नसल्या पैसे आणायचे.
खूप त्रास व्हायचा, धूर गिर वगैरे व्हायचे, डोळ्यातनं पाणी यायचं.
गोंधळ हा होताच की हो. आता गॅस नाही म्हणल्यावर घरात त्या बाईला टेन्शन येणारच की.
पहिला चुलीवर जेवण करायला लागायचं.
शौचालय आम्हाला मिळाला नाही, पण उज्ज्वला गॅस आणि सगळं आम्हाला लिपाणी करणं मिळालं.
गॅस भेटला आहे मोदी सरकारने. परत ते जनधनाचं कार्ड झालं तयार आणि राशनचं धान्य मोफत भेटतं.
गॅस आल्यापासून एवढा त्रास नाही आम्हाला.
ते गॅस आला म्हणून आम्हाला बरं वाटलं.
जसा गॅस घेतला तसा खरोखर म्हणजे वेळ पण वाचायला तेवढाच आणि सगळ्या गोष्टी मनासारख्या पण व्हायला.
आम्हाला मोदींच्यामुळं फक्त महिलांना ना मानसन्मान भेटलेला आहे. याच्या अगोदर नव्हता, पण आत्ता भेटलेला आहे महिलांना मानसन्मान.
आम्हाला आता मोदी सरकारच पाहिजे, त्याच्यामुळे आम्हाला सगळी योजना मिळालेली आहेत.
आणि आता चांगलं वाटतं जेवण करायला मोदी सरकारमुळे.
आता मोदींच्यामुळं आम्हाला तो लाभ भेटलेला आहे.
आता मोदी आल्यापासून मोदी सरकारने आमच्यासाठी केलं आहे.
मोदी सरकारच पाहिजे.
मोदी सरकारच.
मोदीची पाहिजे.
फक्त मोदीच पाहिजे.
मोदी सरकारच.
मोदीच पाहिजे.
कोल्हापूरमधून धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा.